नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करतो. आनंदाची बातमी, जुलै महिना घेऊन येणार कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर. त्या संदर्भामध्ये Big update, शिंदे सरकारची मोठी खेळी, कर्मचाऱ्यांच्या पदरी आनंदच आनंद. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक मनपूर्वक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. 26 जून 2024 च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रमुख 5 मागण्या शासनाकडून मान्य. आता अधिकृत कार्यवाही करण्यास शासकीय स्तरावरून वेगवान हालचाली सुरू आणि लवकरच त्याबाबत शासन निर्णय निर्गमित होईल. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education युट्यूब चॅनलला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि आपल्या महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला संपूर्ण या बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओ मार्फत आपण पाहूया. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या 5 प्रलंबित मागण्या मान्य करण्यात आल्या आहे आणि यासाठी शासन स्तरावर 26 तारखेला मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये बैठकीत मान्य केल्या. आता बैठकीत मान्य केलेल्या अधिकृत कार्यवाही करण्यासाठी मागण्यावर सचिव पातळीवरून सुरुवात करण्यात आली आहे. माननीय सचिव यांच्याकडून आता नमूद करण्यात आले आहे आणि त्याप्रमाणे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहू. 24 जून 2024 रोजी मंत्रालय दालनामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांची राज्य मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आणि सदर बैठकीत राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित सविस्तर मागण्यावर चर्चा करण्यात आली. यामध्ये काही मागण्या अधिकृत कार्यवाही सुरू झाली असून त्याबाबत अधिवेशनामध्ये निर्णय घेण्यात येईल असेही नमूद करण्यात आले. बैठकीअंती कोणत्या मागण्या मान्य करण्यात आल्या तर चला पाहूया मान्य करण्यात आलेल्या मागण्या. एक, राज्यातील NPS धारकांना आता सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव 1 मार्च 2024 पासून लागू असणार, त्याप्रमाणे शासकीय आदेशही पारित करण्याचा निर्वाळा आता मुख्य सचिव यांनी चर्चेसमयी दिला आहे. 2, राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे आता 4% महागाई भत्ता वाढीव सुद्धा मंजूर करण्यात येणार असल्याचे मंजूर करण्यात आले आहे. 3, राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून मान्यतेसाठी आता मंत्रालय पातळीवर सादर करण्यात आला असल्याचे नमूद करण्यात आले आहे. 4 राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवा निवृत्ती उपधनाची रक्कम आता 14 लाख रुपयाऐवजी केंद्र सरकारप्रमाणे 25 लाख रुपये इतकी निश्चित करण्याबाबतचा प्रस्ताव सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. 5 राज्यातील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सेवा अंतर्गत असणारे सर्व प्रश्न, त्याचबरोबर बक्षी खंड समितीच्या शिफारसी केल्याप्रमाणे वेतन श्रेण्या लागू करण्याबाबत लवकरच मान्यता प्रदान करण्यात येणार आहे. आणि अशा अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै 2024 मध्ये मंत्रालय स्तरावर चर्चासत्र सुद्धा आयोजित करण्यात येणार आहे. आता जुलै महिन्याच्या चर्चासत्रात या मागण्या मान्य करण्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर सर्व प्रलंबित मागण्यावर विचार विनिमय होऊन योग्य त्या मागण्याच्या संदर्भात लवकरच शासन निर्णय शासन स्तरावर निर्गमित करण्यात येईल. अशा प्रकारच्या मंत्रालय स्तरावरून वेगवेगळ्या हालचाली सुरू झाल्या आहे. म्हणून आपण active education युट्यूब चॅनल मार्फत नवनवीन अपडेट सह मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.